देशात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त उत्साह पाहायला मिळाला. यातच नागपुरातील देवता लाईफ फाउंडेशनतर्फे एकावन्न फूट उंचीचा श्रीराम स्तंभ उभारला गेला. त्याचबरोबर कॅन्सर पीडितांसाठी येत्या काही दिवसात इमारतीची उभारणी करण्यात येणार असल्याचं देवता लाईफ फाउंडेशनच्या उपाध्यक्षा कस्तुरी बावणे यांनी सांगितलं.
जय राम सिया राम जय जय सिया राम. नमस्ते दुआ और सलाम का नहीं, जो राम का नहीं जिंदगी. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं आए हैं तेरी चौखट पे चल के आ चारों धाम हम भगवा लहराएंगे दुनिया में फिर से हम भगवान ना तू राम आने वाले. जो राम का नहीं किसी काम का नहीं, राम आएंगे मेरी झोपड़ी के बाहर. जय श्री राम. जितने भक्त खड़े सभी एक बार बोलो जय श्री राम. रामा तुमरे बिन हमरा कोनो नहीं. मेरे भारत का बच्चा बच्चा ओ जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा राम आने वाले. जो राम का नहीं किसी काम का नहीं, राम आएंगे मेरी झोपड़ी के बाहर.
कॅन्सर पीडित मुलांना मदत तर करतच असतो, बारा वर्षाच्या आतील त्यांना दर महिन्याला फायनान्शियल एड प्रोव्हाइड करत असतो. पण त्यांच्यासाठी कधीच आम्हाला अशी एक जागा नाही मिळाली जिथे आम्ही बाहेरच्या पेशंट्सला आमचे सर्व्हिसेस देऊ शकू. तर आमचा एन जी ओ खूप हॅपी आणि प्रिव्हिलेज आहे की आता आज आम्हाला इथे खूप छान जागा मिळाली आणि लवकरच इथे आमचं एक देवता लाईफ फाउंडेशन ट्रस्टचं कॅन्सर सेंटर उभं होणार आहे.
जे गैरव्यवस्था होत आहे त्यांच्यासाठी एक तीन हजार स्क्वेअर फूटचं आम्ही बांधकाम करत आहे. आधी सुरुवातीला त्यांचे आईवडील, त्यां मुलं सगळे राहू शकेल आणि त्यांच्या जेवणाची किंवा बाकी व्यवस्था सर्व सोयीयुक्त हे हे राहील, हॉल राहील. आणि आजच्या प्रसंगी सगळ्यांना राम ह्याच्या शुभेच्छा.